वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. पूजेमध्ये अग्रस्थानी आणि पूजेचा मान मिळालेले बाप्पा आनंदाच्या तसेच दुःखाच्या प्रसंगी आपल्यासोबत राहतात. Aanandi Bhakti या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण जून महिन्यातील पंचवीस तारखेला येणाऱ्या अंगारकी या चतुर्थीबद्दल माहिती बघणार आहोत. संकष्टी चतुर्थी, ज्याला संकटहार आणि संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. पूजेमध्ये प्रथम स्थान प्राप्त असलेली देवता श्री गणेश आणि एका महिन्यामध्ये या गणेशाच्या दोन चतुर्थी येतात. पहिली चतुर्थी असते संकष्टी आणि नंतर विनायकी. पौर्णिमेनंतर येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते, तर अमावस्येनंतर येणाऱ्या चतुर्थीला विनायकी चतुर्थी असे आपण म्हणतो. अशी ही चतुर्थी मंगळवारी जर आली तर त्या चतुर्थीला अंगारकी किंवा अंगारिका असे आपण म्हणतो. अंगारकी चतुर्थी ही खूप पवित्र चतुर्थी अशी मानली जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी स्नानादी आपले सगळे कार्य आटपून आपण जेव्हा पूजा करायला घेतो तेव्हा गणपती बाप्पांची पूजा, या गणपती बाप्पांना तामणात घ्यायचं आहे. त्याआधी थोडे तांदूळ तामणात टाकायचे, त्यावर गणपतीची मूर्ती ठेवायची आणि गणपती बाप्पाला पा प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, आज मी तुमची ही पूजा संकष्टी चतुर्थी अंगारिका योग या योगावर मी करत आहे आणि हे व्रत मी आज करत आहे, त्यासाठी तुमच्याकडे माझी प्रार्थना आहे की सर्व सुख शांती आरोग्य आम्हाला दे, घरात आनंदी आनंद राहू दे आणि सगळे संकट आमचे हरून घे. या पद्धतीने गणपती बाप्पांना तामणात ठेवल्यानंतर पाच वेळा त्यावरती ओम गणगणपते नमहा गणगणपते नमहा असं म्हणून अक्षदा अर्पण करायच्या आहे. त्यानंतर या गणपती बाप्पांना आपल्याला जलाभिषेक, त्यानंतर अंब आपल्याकडे पंचामृत जर असेल तर त्याचा अभिषेक घालायचा आहे आणि नसलं तरीही चालेल, भाव महत्त्वाचा आहे. आपण भक्तिभावाने जलाभिषेक करून अथर्वशीर्षाचं एक आवर्तन, तीन आवर्तनं किंवा एकवीस आवर्तने केली तरी चालेल. नाही आपल्याला अथर्वशीर्ष येत असल्यास आपण यूट्यूबकडनं श्रवण करू शकतो, नाही तर आपण ओम गणगणपते नमः म्हणून एकवीस वेळा आपण जलाभिषेक करून गणपती बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि त्यानंतर एखाद्या लाल कपड्यावरती तांदळाची रास ठेवून गणपती बाप्पांची मूर्ती तिथे स्थापन करायची. गणपती बाप्पाला गंध, अक्षद, हळदी कुंकू हे अर्पण करायचं. त्यानंतर गणपती बाप्पांना त्यांच्या आवडत्या दुर्वा, लाल फूल असेल तर लाल फूल वाहायचं आहे आणि धूप, दीप, अगरबत्ती असं सगळं ओवाळून त्यांना प्रार्थना करायची आहे की आम्हा आमच्या संकटांना दूर कर, आम्हाला सहन करायचं ते धैर्य दे आणि आमचे शक्ती वाढव. या पद्धतीने गणपती बाप्पांची प्रार्थना करायची आहे. दिवसभर गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. या दिवशी शांततेने आपल्याला सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊन करायचं आहे, कारण राग हा येऊ द्यायचा नाही आहे आणि प्रार्थनामय मन ठेवून आपल्याला प्रार्थना करायची आहे, गणपती बाप्पांचे स्मरण करायचे आहे. आता संध्याकाळची पूजा. आता दिवसभरामध्ये आपण उपवास जेव्हा करतो तेव्हा फलाहार घ्यायचा आहे. एखाद्याला तब्येतीमुळे किंवा नाही सहन होत उपवास तर देव आपल्याला म्हणत नाही की स्वतःला त्रास करून उपवास करा म्हणून. नाही उपवास केला तरीही चालेल, फक्त नामस्मरण तुम्ही दिवसभर केलं तेही आपल्या बाप्पांपर्यंत पोहोचतं. नंतर संध्याकाळच्या वेळी आपल्याला जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा ती पूजा आपल्याला एकवीस मोदक या पूजेमध्ये करायचे, नैवेद्यासाठी करायचे आहे. बाप्पांचे आवडते एकवीस मोदक आपल्या नैवेद्याला दाखवायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे चंद्राची पूजा. चंद्राची पूजा झाल्याशिवाय गणपतीची पूजा पूर्ण होत नाही. तर गणपती बाप्पांची पूजा, आरती हे सगळं झाल्यानंतर त्यांना प्रसाद अर्पण केल्यानंतर आपल्याला चंद्रदेवतांना दुधाचं अर्घ्य, त्यानंतर जल जल अर्घ्य देऊन त्यांना गंध, अक्षदा, फुलं आणि ओवाळायचं आहे आणि त्यानंतर त्यांनाही प्रसाद अर्पण करायचा आहे. आणि आपल्याला गणपती बाप्पाची जेव्हा आपण आरती करतो तेव्हा सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती आपल्याला करायची आहे. कापुराने ओवाळायचं आहे आणि नंतर त्यांना नैवेद्य दाखवून आपल्याला उपवास सोडायचा आहे. नैवेद्य दाखवताना इथे आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की गणपतीच्या नैवेद्यामध्ये कधीही तुळस अर्प म्हणजे ठेवायची नाही किंवा गणपती बाप्पांनासुद्धा तुळस अर्पण करायची नाही. गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून त्यानंतर आपण सगळ्या घरातली मंडळी आनंदाने जेवायला बसायचं आहे. आता एखाद्याच्या मनात येईल की आपण जी काही ही पूजा केली याचा काय फायदा किंवा आपल्याला काय फायदा होईल, तर नामस्मरणाने जो फायदा आपल्याला होतो तो असा शब्दात सांगता येत नाही. मनशांती ही अनुभूती अनुभवायची गोष्ट आहे. तर अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत जर आपण केले तर एकवीस चतुर्थीचे व्रत केल्याचे पुण्यफळ आपल्याला मिळते. बऱ्याचदा आपण महिन्यातील प्रत्येक महिन्यातील चतुर्थी काही कारणास्तव करू शकत नाही, तर आपण जर ही चतुर्थी केली अंगारकी तर एकवीस चतुर्थीचे फळ आपल्याला मिळेल अशी मा मान्यता आहे. आणि ही वर्षातून एकदा किंवा दोनदाच येते. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये ही अंगारकी चतुर्थी एकच वेळा आलेली आहे.
आणखी एक असं आहे की गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी ही चतुर्थी अवश्य करावी. लहान मुलांची आई त्यांच्यासाठी करतेच, पण मोठे जी मुलं आहे एक दिवस उपवास ते क नक्कीच करू शकतात. गणपती ही बुद्धीची देवता आहे, विघ्नहर्ता आहे, सुखकर्ता आहे. आपल्या जीवनामध्ये या विघ्नहर्त्याची जर आपण पूजा केली तर नक्कीच फलदायी ठरेल. चतुर्थीच्या या योगावर आपण गणपती बाप्पांना प्रार्थना करू की हे गणपती बाप्पा, आम्हा सगळ्यांना सुख, शांती, आरोग्य, धन, धान्य, ऐश्वर दे. आणि सगळ्यांसाठी प्रा प्रार्थना की हे ईश्वरा, आम्हा सगळ्यांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे आणि तुझे गोड नाम आमच्या मुखात राहू दे. जय गजानन.